भाजपचे माजी आमदार रमेश कुथे यांचा शिवसेना उद्धव ठाकरे गटात पक्षप्रवेश आज दिनांक सव्वीस जुलै रोजी मातोश्री येथे झालाय. यावेळेस ते बोलताना म्हणाले, भाजपने मला बेवकूफ बनवलं. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये बावनकुळे नागपूरला आले आणि त्याने आम्हाला सांगितलं, आपल्याकडे येणाऱ्यांची खूप मोठी लाईन आहे, शंभर जण आपल्याकडे येतील आणि पाच जण जातील, त्याने आपल्याला फरक पडत नाही. त्याच दिवशी कळलं की भाजपने आपल्याला बेवकूफ बनवलंय. मी आधी शिवसेनेत होतो आणि पुन्हा एकदा शिवसेनेत आलोय. दोन हजार एकोणीसला मी विधानसभेचं तिकीट भाजपला मागितलं होतं, मला ते तिकीट त्यांनी दिलं नाही. त्यानंतर मी जिल्हा परिषद सभापतीसाठी माझ्या मुलाचं नाव समोर केलं होतं, तेव्हा सुद्धा त्यांनी नाकारलं. माझा मुलगा अपक्ष म्हणून उभा राहिला आणि सभापती झाला. आता सुद्धा मला ते तिकीट देणार नव्हते, त्यामुळे इथं राहून उपयोग नव्हता. विधानसभेचं तिकीट आम्ही मागितलंय आणि ते मला मिळणार शंभर टक्के. माझा मुलगा सध्या तरी अपक्षच राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
मध्यंतरी तुम्ही नाना पटोलेंची सुद्धा भेट घेतली होती.
भेट नाही, नाना आमचे भाऊ आहेत, आमच्या जिल्ह्याचे नेते आहेत, घरी भेटायला आले होते, त्यांना आम्ही पळवू शकत नाही म्हणून भेट झाली.
लागतंय, बेस प्लेट लागते.
काय नाराजी होती भाजपमध्ये जेणेकरून तुम्ही हा निर्णय घेतला?
हा, ते रिसिवर सांभाळा, नाही तर खारकूर कारकूर होईल.
भाजपमध्ये नाराजी म्हणजे दोन हजार अठराला मला आदरणीय फडणवीसजी, आदरणीय बावनकुळे साहेब हे बोलले की एकोणीसच्या निवडणूक तुम्हाला आम्ही विधानसभेची तिकीट देणार. त्यांनी काही दिलं नाही. त्यानंतर गोंदिया जिल्हा परिषद माझ्या मुलगा, त्याला पक्षाची तिकीट दिली नाही जिल्हा परिषदेची,
समोर बघा.
तो मग स्वतंत्र निवडणूक लढला, तो जिंकला. जर माझ्या मुलाला जिल्हा परिषद देऊ शकत नाही तर मला आमदारकी देतील का?
महेंद्र मोबाईल. हां,
चिरंजीव सुद्धा अ, शिवसेनामध्ये प्रवेश करणार आहे का?
हो सर. नाही, तो स्वतंत्र आहे,
साहेब, समोर बघा.
तो स्वतंत्र आहे, तो स्वतंत्र राहणार. आणखी काही आणखी एक गोष्ट सांगतो मी, चोवीस दोन दोन हजार चोवीसला नागपूरमध्ये सगळ्या म्हणजे विदर्भाच्या सगळ्या म्हणजे लोकसभेच्या कार्यकर्त्यांची मिटिंग होती भारतीय जनता पार्टी. ते म्हणजे गोंदिया भंडारा लोकसभा, चंद्रपूर लोकसभा, वर्धा लोकसभा, सहा लोकसभा होती. त्यात आमचे बावनकुळे साहेब काय बोलले की आमच्या पक्षात येणाऱ्याची खूप लंबी लाईन आहे,
महेंद्र मोबाईल येतोय रे.
लंबी लाइन है, जो आते उनको हो बोलो, हम हर किसी को खुश नहीं रख सकते, लेकिन आएंगे सौ और जाएंगे पाँच, हम पंचानवे परसेंट प्रॉफिट प्रॉफिट में रहेंगे. और उस दिन से ऐसा लगा कि हम बेवकूफ़ बन चुके हैं, इसलिए अपने सुधार ली. और आज हम शिवसेना भवन में मातोश्री मातोश्री में आकर सुधर गए. धन्यवाद.
भाजपने बेवकूफ बनवलं का?
हो, बेवकूफ बनवला ना यार, किती जोरात बोलू.
ठीक आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.